जय श्रीराम. सर्वांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतात, लाईक करतात, शेअर करतात, त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आभार. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी माझ्या करिअरमध्ये यशस्वी आणि परिपूर्ण आहे. त्यामध्ये मी विपुलता आणि समृद्धी आकर्षित करते किंवा करतो. मी माझ्या करिअरमध्ये यशस्वी आणि परिपूर्ण आहे. मी त्यामध्ये विपुलता आणि समृद्धी आकर्षित करते किंवा समृद्धी आकर्षित करतो. जे करिअर मी निवडलं आहे किंवा तुम्ही जे करिअर तुम्ही निवडलं आहे, जे काम तुम्ही करता, त्या कामामध्ये तुम्ही पूर्णतः यशस्वी आहात, परिपूर्ण आहात. त्यामधलं परिपूर्ण ज्ञान तुम्ही घेतलेलं आहे, ज्याला असं आपण म्हणतो की ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी. जसं आपण आधीच्या आपल्या व्हिडिओमध्ये म्हटलं की रोज रोज जे बदल येतात, जे नवीन सकारात्मक बदल येत आहेत, ते मी पूर्ण आनंदाने स्वीकारते, ते आत्मसात करते, मी ते मान्य करते आणि त्याप्रमाणे मी वागते, म्हणजे माझ्या वर्तणुकीमध्ये ते मी आणते. तसंच ते ज्यामध्ये म्हणजे ज्या क्षेत्रातलं किंवा ज्या विषयीचं तुमचं करिअर आहे त्याबद्दल तुम्ही परिपूर्ण आहात, म्हणजे तुम्हाला त्याचं परिपूर्ण माहिती आहे. आणि रोजच्या, जसं मी म्हटलं, प्रत्येक सेकंदाला नवीन बदल येत असतात, नवीन काहीतरी तंत्रज्ञान, नवीन माहिती येत असती, ती तुम्ही आत्मसात करताय. त्याच्यामुळे काय होतंय की तुम्ही परिपूर्ण होत आहात रोज, आणि त्यामुळे त्या परिपूर्णतेमुळे तुमच्या कामामध्ये तुम्हाला भरभरून यश प्राप्त होत आहे. इतकं सुंदर आणि अतिशय महत्त्वाचं सकारात्मक वाक्य आहे हे. एकदा तरी रोज हे मनात म्हणत जा की मी माझ्या कामामध्ये परिपूर्ण आहे, पूर्णतः यशस्वी आहे आणि त्यामुळे ते काम परिपूर्ण यशस्वीरित्या पार पाडल्यामुळे, ते करिअर चांगलं चालल्यामुळे मला त्याच्यातून विपुलता, नावलौकिक, प्रसिद्धी, समृद्धी, पैसा, आर्थिकदृष्ट्या आर्थिक पण माझी प्रगती होतीये, मला विपुलता मिळते, माझा नावलौकिक होतोय, माझा व्यवसाय किंवा माझं काम हे पुढच्या टप्प्यात चाललंय, दिवसेंदिवस त्याची वाढ होत चालली आहे, मला यश मिळत चाललंय, मी पुढे चाललोय किंवा मी पुढे चाललेली आहे.
आणि ते काम मी यशस्वीरित्या परिपूर्ण केल्यामुळे काय होतंय, त्याच्यामुळे समृद्धी आणि विपुलता, नावलौकिकता हे मी आकर्षित करते. माझ्या कृतीतून, माझ्या प्रयत्नातून, माझ्या कष्टांमधून मी ते आकर्षित करते किंवा आकर्षित करतो आहे. खूपच अतिशय सुंदर सकारात्मक रोजच्या तुमच्या दैनंदिन उपयोगाचं खूप महत्त्वाचं वाक्य आहे हे. मी माझ्या करिअरमध्ये यशस्वी आणि परिपूर्ण आहे, त्यामध्ये मी विपुलता आणि समृद्धी आकर्षित करतो किंवा आकर्षित करते. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सकारात्मक रहा. मी रोज माझ्या व्हिडिओमधून सकारात्मक वाक्य, सकारात्मक विचार, सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. ते तुमच्यापर्यंत पोहोचत असतील, ते तुम्ही आत्मसात करत असताल, तुम्ही जाणून घेत असताल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.